महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
चौसाळे गावात रक्तरंजित हल्ला, तरुणाचा धारदार शस्त्राने खून, आठ जण पोलिसांच्या ताब्यात. चौसाळे येथील धक्कादायक घटनेने तालुक्यात खळबळ. अल्पवयीन राहुल काळेचा धारदार शस्त्राने खून, वणी पोलिसांची तात्काळ कारवाई, आठ जण ताब्यात. दिवाळीच्या सणात घडलेल्या घटनेने संपूर्ण दिंडोरी तालुका हादरला. दिंडोरी तालुक्यातील वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चौसाळे गावात दिवाळीच्या आनंदावर पाणी फिरविणारी धक्कादायक घटना घडली आहे. टोळक्याच्या हल्ल्यात अल्पवयीन तरुण राहुल काळे याचा धारदार कटरने वार करून खून करण्यात आलाय. या घटनेने संपूर्ण परिसरात प्रचंड खळबळ उडाली असून वणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आठ जणांना ताब्यात घेतले. मिळालेल्या माहितीनुसार दिवाळी पाडवा आणि भाऊबीजेच्या आदल्या दिवशी चौसाळे येथे दोन गटांमध्ये किरकोळ वाद झाला. मात्र हा वाद क्षणातच रक्तरंजित स्वरूप धारण करत टोळक्याचा म्होरक्या मोहन पवार व त्याच्या साथीदारांनी राहुल काळे याच्यावर कटरसारख्या धारदार शस्त्राने वार करत निर्दयी हल्ला चढवला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या राहुलचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती गायत्री जाधव यांनी पोलीस पथकासह तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Raut व पथकाने आठ संशयितांना ताब्यात घेतले असून पुढील चौकशी सुरू आहे. राहुल काळे याचा मृतदेह वणी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आलाय. या घटनेमुळे चौसाळे गाव तसेच संपूर्ण दिंडोरी तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस तपासात प्राथमिक कारण म्हणून गावातील दोन तरुण गटातील जुन्या वैमनस्यातून हा वाद उफाळला असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे व शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, वणी, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.